तर मंडळी, उत्तम काकाच्या रूपाने एक आपल्यातलं चांगलं कॅरेक्टर कमी झालेलं आहे. पण आपल्याला हॉस्पिटलचा विषय पूर्ण करण्यासाठी आपल्याला उत्तम काकाचं निधन दाखवावं लागत होतं. त्यामुळे त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
समस्त शोकाकुल मंडळी तसेच सर्वांना मी सांगू इच्छितो, ही शोकसभा घेण्याचं कारण असं आहे की बघा, मृत्यू हा सगळ्यांनाच येत असतो, पण आता एखाद्या कुटुंबातील एखादा व्यक्ती निघून गेला म्हणून बाकी सर्व कुटुंबियाचे कार्य सर्व राहते असं होत नाही. पण त्या व्यक्तीच्या जाण्याने जी पोकळी निर्माण होते ती भरून काढणं शक्य नसते. त्यातच उत्तम काकासारख्या व्यक्तीच्या जाण्याने जी पोकळी निर्माण होते ती भरून काढणे तर पूर्णतः शक्य नाही. कारण उत्तम काकाचं नातं हे त्यांच्या कुटुंबाशी मर्यादित नसून पूर्ण गावाशी त्यांचं स्नेहाचं आणि आपुलकीचं नातं होतं. गावात कुणालाही अडचण असो, त्याच्या अडचणीत ते धावून जायचे. त्यात ते जातीपातीचा किंवा हा चांगला वाईट असा कोणताही विचार न करता प्रत्येकाच्या अडचणीत ते मदत करायचे. गावातील कित्येकाचे संसार हे उत्तम काकाच्या मदतीने सुरळीत आणि प्रेमाचे, त्याचबरोबर सुखाचे झालेले आहे. एवढंच नाही तर ते मदत करताना कुठलीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थ भावनेने मदत करत होते. त्याचबरोबर गावातील कोणतंही धार्मिक कार्य असो, त्यात त्यांचा सिंहाचा वाटा असायचा. त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांचे विचार सुद्धा उत्तम होते. अशा उत्तम विचाराच्या, स्नेही, प्रेमळ, दानशूर, त्याचबरोबर सर्वाविषयी प्रेमाचा जिव्हाळा असणाऱ्या चांगल्या माणसाला जेव्हा देव आपल्याकडे बोलावून घेतो तेव्हा त्या देवालाही सुद्धा प्रश्न विचारावा असा वाटतो की चांगल्या व्यक्तीचाच लवकर मृत्यू का होतो? पण ते म्हणतात ना, जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला. जो सर्वांना आवडतो तोच देवाला आवडत असतो. म्हणून असा व्यक्ती जोपर्यंत आपल्या सहवासात आहे तोपर्यंत त्याच्या विचाराचा, त्याच्या कार्याचा हा आपण पूर्ण पूर्ण विचार करून आपल्या आयुष्याचं सोनं करून घेतलं पाहिजे. कारण मृत्यू हा कुणालाही चुकला नाही, पण आपण चांगले विचार, चांगले कार्य जर आत्मसात केले तर आपल्याला मृत्यूनंतर ईश्वराच्या चरणाशी जागा भेटू शकते. कारण ईश्वराला प्रिय आहे श्रद्धा आणि विश्वास, आणि श्रद्धा आणि विश्वास हे आपल्याला चांगले कार्य किंवा चांगले विचार आत्मसात केल्यानंतरच आपल्यामध्ये येते. त्यासाठी संत सुद्धा गरजू गरजू सांगत होते की जावे त्यांच्या मागे मागे. संतांच्या मागे जाणे म्हणजे त्यांच्या विचाराने चालणे, आणि त्या संतांच्या विचारावर चालणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपले उत्तम काका. त्यांनी आजपर्यंत दुसऱ्याच्या भल्याचाच विचार केलेला आहे.
कारण जिवंत असेपर्यंत तर त्यांनी सगळ्यांना मदत केलीच, पण मेल्यानंतरही सर्वांसाठी मदतीचा हात त्यांनी पुढे केलेला आहे. तो मदतीचा हात म्हणजे त्यांच्या विचारावर चालून त्यांच्या मुलांनी जो दवाखान्यातून करारनामा लिहून घेतलेला आहे, ज्यामुळे डॉक्टर पेशंटची पूर्ण पूर्ण काळजी घेतील आणि त्या पेशंटचा फायदा घेणार नाही. असा संत विचाराचा व्यक्ती आपल्यातून निघून गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर त्याचबरोबर या पूर्ण गावावर जी शोककळा पसरलेली आहे त्यातून सावरण्यासाठी ईश्वर सर्वांना बळ देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो.
अरे मोतीराम काका, झाली का शोकसभा झाली का?
हो झाली बा. काय राजा ते सरपंच पाहत नाही का, त्याला आता भाषण द्यायची सवय आहे, बसला बडबड करत. असं व्यक्तिमत्व हे ते चांगला विचाराचा काय काय बोलत होता ते त्याचं त्याला माहित बा. मी बसलो होतो चुपचाप ऐकत.
काय राजू मोतीराम काका, उत्तम काका तुमचे भाऊ होते ना, तरी तुम्ही असे म्हणता?
कायचा भाऊन काय रे, अर्ध वावर गळप केलं त्यांनी माय. हा नऊ एकर वावर आहे तिच्याजवळ, माय किती वर्ष झाले वावर आला ते काय देते आम्हाला?
ते गहू घेऊ सगळं देत होते वाटते ना दरवर्षी?
हो एक दोन पोते काय गहू घेऊ काय दादाना देत होता आणून, पण काय वर्षभराचं पीक सगळं तेच खाते ना. नऊ एकरात का पीक का कमी होते का? आजपर्यंत तेच खात होता ना. मग ते दान दानशूर आहे मोठा. दानशूर असता तर भावाची जमीन घेतली असती का त्यानं?
जाऊ द्या ना, झालं गेलं पार पडलं. आता घ्या ना तुम्ही ताब्यात नऊ एकर मागा ना, तुमची तुमची जमीन आहे ती द्या ना माझ्या ताब्यात.
हो तसंच करतो, मागितल्याशिवाय सोडतो का मी? माझी जमीन तर मला ते भेटलीच पाहिजे भाऊ. ये ना सरळ जर नाही दिली तर मी कोर्टात केस टाकतो.
हो आता हे कारागिरी तर उद्या लागेल ना पण.
हो ना, मी त्याचीच वाट पाहू राहिलो. एकदा हे कारागिरी झाले की लगेच पटकन त्याला गोष्ट काढ लागल, नाही तर हे सुनील आणखी चालला जाईल ना तिकडे मुंबईले, मग आणखी बोलता येणार नाही मला. पटकन ते असं बोलून घेतो, ते द्यायला तयार असला तर ठीक, नाही देत असला तर मग आपल्याला माहित आहे बरोबर कोण्या रस्त्याने जायचं ते.
हम्म याले भेटली जरी नऊ एकर जमीन तरी हे काय लय दिवस ठेवणार नाही. हे वरली तर मटक्यात घालवणार आहे. सोळा एकर तर पहिले घालवलीच. बाबा मग बोला तुमच्या हिशोबाने. चला या ना मग, पपई गिपई खा ना इकडं, या आतमध्ये. बाबा असा आहे मंडळी, एखादा चांगला व्यक्ती आपल्यातून निघून गेला की त्या व्यक्तीविषयी आपल्याला दुःख वाटते, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो ते त्याच्या इस्टेटीचा. जेवढी जास्त संपत्ती असेल तेवढा जास्त वाद निर्माण होते. बघा उत्तम काकाचा लहान भाऊ जोपर्यंत उत्तम काका होते तोपर्यंत एक शब्दही बोलत नव्हता, पण आता ते निघून गेले का नाही लगेच लगेच त्यांच्या मनात इस्टेटीविषयी प्रश्न निर्माण झाला आणि मग ते आता माझं शेत मला मिळालं भेटले पाहिजे. बघू आता उत्तम काकाचा मुलगा यांना यांचं शेत देतो का नाही, ती सिरीज आपण आता काही दिवसानंतर पाहू.
चांगला व्यक्ती आपल्यातून निघून गेला की खरोखर दुःख होते, म्हणून हा शोकसभेचा व्हिडिओ टाकला आहे. उद्या आता जनरल विषयावर व्हिडिओ येईल. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे ललिताताई वानखेडे, मिलिंद टाकसांडे, शिवकुमार लांजेवार, साहिल भाऊ या सर्वांचे मनापासून आभार. नवीन कमेंटर ललिताताई वानखेडे यांचे आपल्या जय संताजी पाणीपुरी या चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुमचं सुद्धा नाव आपल्या चॅनलमध्ये घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता नवीन विषय घेऊन.